नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
नागाव येथील राष्ट्रीय महामार्ग लगत असणाऱ्या स्मशानभूमी येथे करणी केलेले प्रकार मोठ्या प्रमाणात दिसत आहेत. मयताचे दुःख पचवत कुटुंबीय, मित्रपरिवार कसा बसा स्मशानभूमीपर्यंत जातो, पण तिथे जाताच जे दृश्य दिसते ते अंगावर काटा आणणारे असते. लिंबू, मिरच्या, दोऱ्यात विविध रंगाच्या कपड्यात गुंडाळलेल्या बाहुल्या, काळी कपडे, हळद कुंकू, गुलाल, अर्धे नारळ असे अंगावर काटा आणणारे प्रकार समोर येतात. मयत व्यक्तीला तिथेच ठेवून साफसफाई करायची तर भीतीपोटी त्याला कोण हात लावत नाही, अशी स्थिती असते. अशावेळी परिस्थिती अवघड होते. श्री नितीन लंबे, शुभम परीट, श्री अमित खांडेकर अशा सामाजिक कार्यकर्त्यांच्या धाडसाने असले प्रकार तेथून काढण्यास मदत होते. स्थानिक ग्रामपंचायत, प्रशासन, पोलीस ठाणे यांनी ह्या बाबींकडे विशेष लक्ष देऊन असले प्रकार थांबवावेत ही मागणी आता नागरिकांच्यातून होत आहे. SB न्यूजसाठी अमित खांडेकर.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.